Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया भगवान शंकरांच्या नावावरुन मुलांची 80हून अधिक नावे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे रुद्रांश, रुद्राक्ष, रुद्र, शिव, शिवा, शिवांश, शिवम, शंकर, शैवाली, शिवेन, प्रांशुल, प्रज्ञान, प्रणव, पिनाकी, परम, जतीन, श्रीश, निलेश, नीलकंठ, नील, नीलमणी, निलय, निशिव, नित्यानंद, सर्विन, सात्विक, सर्वज्ञ, हितेज, सोहन, योगित, द्रुहान, हेत्विक, भाविश, सुहिल, गिरीश, ईशान, कशिश, कैरव, ईशान, ईशांक, देवेश, भावेश, अनिकेत, अमरेश, अलोक, आशुतोष, अभिराम, अधोक्षज, उदिश, ऋतुध्वज, तरस्वी, हिमनिश, दिग्विजय, दक्षित, आरव, अद्विक, ओमिश, अर्शिव, अनिज, अस्विक, अविश, अर्शिव, आदियन, आदिनाथ, अमृतजीत, देवार्शिष, जगदीश, दुर्जय, महादेव, त्र्यंबक, गंगाधर, कामेश, श्रीकंठ, ज्योतिर्मय, हरिहर, नागनाथ, भैरव, शंभू, सदाशिव, महेश, ओंकार, नित्यप्रिय, कैलास. तुमचे ह्या व्हिडिओमध्ये नाव आले असेल तर एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.